नववर्षाभिनंदन, नववर्षाभिनंदन, नववर्षाभिनंदन. नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि 2023 हे वर्ष आता संपलेले असून 2024 हे वर्ष चालू होत आहे. अगदी 1-2 दिवसात नवीन वर्ष चालू होत आहे. आपल्याला सर्वप्रथम या 2024 वर्षाच्या मनापासून खूप शुभेच्छा. येणारे हे 2024 वर्ष आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यासाठी आनंदाचे, सुखाचे, भरभराटीचे जावो. तसेच आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत या सर्व पळून जावोत, हीच देवांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि या खास व्हिडिओला सुरुवात करत आहे. श्रोते हो, भाग्योदय या कॅलेंडरविषयीची मी तुम्हाला अगदी थोडक्यात जानेवारी महिन्यातील माहिती सांगणार आहे. प्रत्येक महिन्याविषयीची जी माहिती आहे ती प्रत्येक व्हिडिओमध्ये बनणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त जानेवारी 2024 या महिन्याविषयीच बोलणार असून येणारे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण प्रत्येक महिन्यातील सणवारांविषयी बोलणार आहोत. या व्हिडिओत आपण पाहतोय की जानेवारी महिन्यात कोणते सणवार, व्रतवैकल्य आलेले आहेत. तर व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला अगदी छोटीशी विनंती आहे हात जोडून की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत ते आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक देखील करा, व्हिडिओंना शेअर देखील करा. व्हिडिओला सुरुवात करतोय. 1 जानेवारी सुरू होत आहे सोमवारपासून आणि पाहू शकताय आपण की 1 तारखेलाच कवठे महाकाळ येथे यल्लमा यात्रा असणार आहे सांगली येथे. तर 3 तारखेला बालिका दिन असणार आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती बुधवारच्या दिवशी आलेली असून आपण पाहू शकताय की 6 तारखेला शनिवारच्या दिवशी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी असणार आहे. तसेच 7 तारखेला आलेली आहे या वर्षातील पहिली एकादशी, सफला एकादशी. हो, रविवारच्या दिवशी ही एकादशी आलेली असून 9 तारखेला आहे मासिक शिवरात्र भौमप्रदोष. 10 तारखेला आलेली आहे अमावस्या. हो, रात्री 8 वाजून 11 मिनिटांनंतर सुरू होणार असून बुधवारी सुरू होणार आहे आणि 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. 11 तारखेला गुरुवारच्या दिवशी भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी देखील असणार आहे. 12 तारखेला आहे राजमाता जिजाऊ जयंती, तसेच स्वामी विवेकानंदांची जयंती शुक्रवारच्या दिवशी. 13 तारखेला आपण पाहू शकताय नृसिंह सरस्वती यांची जयंती असणार आहे शनिवारच्या दिवशी. आणि जानेवारी महिन्यातील सर्वात मोठी जो सण असणार आहे तो असणार आहे मकर संक्रांती, तो आलेला आहे 15 तारखेला सोमवारच्या दिवशी. आणि 14 तारखेला की जसे आपल्याला माहीत आहे की भोगी ही असणार आहे रविवारच्या दिवशी. त्यानंतर किंक्रांत जी आहे ती असणार आहे 16 तारखेला मंगळवारच्या दिवशी. 18 तारखेला सुरू होत आहे शाकंभरी देवी नवरात्र आरंभ गुरुवारच्या दिवशी, तो चालणार आहे 25 तारखेपर्यंत नवरात्र चालणार आहे. शाकंभरी पौर्णिमा रात्री 11 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे गुरुवारच्या दिवशी. आपण पाहू शकताय 26 तारखेला आहे प्रजासत्ताक दिन शुक्रवारच्या दिवशी.
28 तारखेला लाला लजपतराय यांची जयंती असून 29 तारखेला सोमवारच्या दिवशी असणार आहे संकष्ट चतुर्थी, चंद्रोदय असणार आहे 9:30च्या जवळपासचा. आणि जानेवारी महिन्यातील जी दुसरी एकादश आहे ती 21 तारखेला आलेली असून तिचे नाव पुत्रदा एकादशी असणार आहे, ती देखील रविवारच्या दिवशीच असणार आहे. श्रोते, इथे एक गोष्ट सांगू इच्छितो की एकादशीविषयीची एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला 2024च्या संपूर्ण एकादशींची यादी सांगणार आहे, कधी आहेत, काय आहे, त्यांच्या तारखा काय आहेत, त्याविषयीच आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. याविषयी जर आपल्याला काही मला वेगळे सुचवायचे असेल तर ते देखील आपण मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगू शकता, त्याची देखील दखल घेतली जाईल. आणि श्रोते हो, व्हिडिओ अगदी 4 ते 5 मिनिटांचे असतात, त्यामध्ये मी सर्व काही गोष्टी सांगू शकत नाही, तर माझ्याकडून जरी काही चुकून राहिले तरी आपण व्हिडिओला पॉज करून सविस्तररित्या माहिती वाचू शकता. त्यासाठी मी एकदा आपल्यासाठी असा कॅमेरा कॅलेंडरवर घेत आहे. आपल्याला जर वाचायची असेल प्रत्येक गोष्ट तर आपण नक्कीच झूम करून व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. हे पहा, 16 तारखेला छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक दिन आहे. 16 तारखेला मंगळवारच्या दिवशी. अगदी अशा ह्या काही काही कॅलेंडरमध्ये मोठ्या अक्षरात असतात, काहीमध्ये छोट्या अक्षरात असतात, तर त्या गोष्टी आपण थोड्याशा लक्ष द्याव्यात, कारण आमचं लक्ष फक्त 5 मिनिटात व्हिडिओ बनवण्याकडेच असतं, जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न असतो, पण कधीकधी चुकून राहिले तर आपण ती गोष्ट समजून घ्यावी. 30 तारखेला असणार आहे महात्मा गांधींचं पुण्यतिथी, हुतात्मा दिन असणार आहे मंगळवारच्या दिवशी. आपण पाहू शकताय की घबाड जे आहे ते मी तुम्हाला जसे सांगितलं की मला घबाडविषयीचे जे व्हिडिओ आहेत, घबाड म्हणजे काय आहे, तसेच दग्ध वेळ काय आहे याविषयीचा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत लवकरच. त्यामुळे आपल्याला असे प्रश्न परत मनांमध्ये पडणार नाहीत. यासोबत छोटी दिनदर्शिका देखील भेटलेली आहे, त्याविषयीचे व्हिडिओ जमले तर येतील, नाहीतर आपण या मोठ्या कॅलेंडरवरच व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये फेब्रुवारी 2024ची माहिती घेऊन. धन्यवाद.